इथे ना दगड हा सरळ पाय कापू शकतोय, इझी पाय कट होऊ शकतो या दगडावर, इतका शार्प दगड आहे हा.
येऊन लय दंगा रात्री केला, 2-2 वाजता झोप नाही दिली.
बघून रात्र रात्रभर. अच्छा,
तुमचा जोडा तुम्ही आता दिवसाची आमका झोप नाही.
आणि हा बी टोप बीप घेऊन येतात, जेवण बिवण करून जेवतात. आणि नदी आहे जवळ, काहीतरी पिऊन बिऊन काहीतरी झालं तर आमच्यावर जबाबदारी येईल ना.
हां हां, बरोबर. प्री वेडिंग किंवा फोटोशूटसाठी आहे ना मस्तच लोकेशन आहे. म्हणजे इथे जर उभे राहून जर केलं ना शूट, क्लास फोटो जातील मस्त.
आज या ब्लॉगची सुरुवात थोडीशी वेगळी असणार आहे. तुम्हाला नमस्कार म्हणण्याआधी आज आपण ज्या हिडन बीचवरती चाललो आहोत तर beach शेजारी राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना कशा प्रकारे त्रास होतो हे आज आपण या आजींकडून पहिल्यांदा पाहणार आहोत आणि नंतर हा hidden beach.
पर्यटन म्हणजे काय फुकट झाला का अशी आरड करू?
हो काकी, जरा सांगा व्हिडिओमध्ये, लोक येऊन दंगा करतात म्हणून.
<laughs> लोक
म्हणजे परत कोणी येणार असतील ना तर दंगा करणार नाहीत.
हा
येणारे आहे ना युट्यूबला बघून
इकडे येऊन लय दंगा रात्री केला, 2-2 वाजता झोप नाही दिली.
रात्र रात्रभर. अच्छा,
तुमचा जोडा तुम्ही आता दिवसाची येईल.
हा, नाही नाही, रात्री आले 2-2 वाजता आले म्हणता ना, दंगा केले.
हो.
हा
आणि हा बी टोप बीप घेऊन येतात, जेवण बिवण करून जेवतात.
आमका झोप नाही.
आणि नदी आहे जवळ, काहीतरी पिऊन बिऊन काहीतरी झालं तर आमच्यावर जबाबदारी येईल ना.
हा हा, बरोबर बरोबर.
हा, आणि एक तर तो देव असा ना, तो अशाच दंग्यात काय करील हे सांगा घेऊचा नाही.
हा
त्यांका बुडव नाही मारीत.
हा हा हा, <laughs> बरोबर.
त्याका सहन जाणार नाही असला आरड बिरड
हा हा, नाही मग जे करतील ते असे भोगतात मग नंतर.
म्हणून तर. हा मग
हा,
चालेल.
तुम्ही पर्यटनाक या.
बरोबर, डायरेक्ट तुम्ही जाऊन असे दंगो करतात म्हणजे विचारत नाही कोणा काय नाही.
हां हां, बरोबर.
आता तुमच्या कुडाळात जर इलो आणि आम्ही काय.
तर हे जे स्थानिक लोक आहेत ना, तर त्यांना आहे ना रात्री इथे काही लोक राहिलेले आणि ते रात्रभर 2-2 वाजेपर्यंत दंगा करत होते. सो जर इथं आलात फिरायला वगैरे तर प्लीज वस्ती वगैरे आहे बघून दंगा वगैरे करू नका. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं मग लोकल लोक सपोर्ट करत नाहीत टुरिस्टला वगैरे आणि दुसऱ्यांना त्रास होईल असं वागूच नाही ॲक्च्युली.
मग आता तुम्ही म्हणाल की तिथल्या लोकांना जर त्रास होत आहे तर हे असे हिडन प्लेसेस दाखवण्याची गरज काय? तर गरज फक्त एकच आहे, आपलं अख्खं कोकणच जे हिडन आहे तर ते राहू नये आणि जे इथले काही प्लेसेस आहेत तर त्यातले काही टुरिझम वाढावं आणि कोकणचा विकास व्हावा. हा माझा आणि जितके पण लोक इन्फ्लुएन्सर ब्लॉगर आहेत त्यांचा हाच मोटिव्ह आहे. तर इथे जे आजी आजोबा वगैरे उभे होते तर त्यांच्याशी सुद्धा मी बोलले, तर त्यांचंसुद्धा हेच म्हणणं आहे की तुम्ही इथे या, दंगामस्ती करा, पण दिवसा करा, रात्री झोपायची वेळ असते, त्यामुळे तुम्ही थोडंसं भान ठेवा वेळेचं, बस एवढंच.
नमस्कार, मी आहे kokanchirusshali आणि आज ना आपण एका हिडन बीचवरती चाललो आहे. तर ते khavane बीचपासून जवळच आहे, पण थोडंसं रस्ता विचारत यावं लागतं. गुगल मॅपनी बघून आलात तर गुगल थोडा रस्ता चुकीचा दाखवतं. सो जर तुम्हाला रस्ता माहिती असेलच तरच या प्लेसवरती या. तर बघूया आपण हा hidden beach कसा आहे आणि इथे काय काय आहे बघण्यासाठी, करण्यासाठी. इथे बघू शकतो आपण. तर या बीचचं नाव आहे फालिये फोंडा. फालिये फोंडा जे खवणेपासून थोड्याच अंतरावरती, म्हणजे जर थोडंसं पुढं जावं लागतं KELUS गावापासून. आणि इथे आपण बघू शकतो हे असं आहे सगळे. इकडे सगळे पूर्ण ही नारळाची झाडं दिसत आहेत पूर्ण. <coughs> आणि थोडी तब्येत ठीक नाही आहे म्हणून मला धाप लागतं. पण आज मी आले एका ग्रुपसोबत आणि रायडर ग्रुप आहे आमचा आणि त्या ग्रुपसोबत आले. आता आम्ही इथे सकाळी आता 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आता इथे ब्रेकफास्ट करणार आहोत, ब्रेकफास्ट बनवणार आहोत, ऑमलेट आणि पाव. तर ते काय काय प्रोसेस आहे, काय काय होतं, कसं बनतं आणि बीचवरती फर्स्ट टाईम मी असं एक्सपिरियन्स करणार आहे, स्पेशली <coughs> जेवण बनवून. सॉरी.
हा आहे जीत, आमचा शेफ आहे आजचा. आणि हे गणेश दादा.
गौरव जा, 10 राऊंड असे धावत मार. जीत गो, तू कंपनी दे.
चल जीत, तिकडे जाऊन ये, चल तिकडे. तर आता जीत आणि मी ना त्या स्पॉटवर चाललोय आम्ही. तिकडून चालायला हवं होतं, फास्ट पोचू. ह्या रेतीमध्ये चालायला होत नाही, पाय आतमध्ये जातात. इथे ना दगड हा सरळ पाय कापू शकतोय, इझी पाय कट होऊ शकतो या दगडावर, इतका शार्प दगड आहे हा. तू थांब हं, मी जाऊन येते. कसं आहे बघा.
तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील अशाच वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील.
हा. मला ना मोस्टली कुठे गेलं तर पहिला काही ना काहीतरी पायाला लागत असतं किंवा काहीतरी होत असतं, त्यामुळे मी रिस्कच घेत नाही. पण आता तुम्हाला दाखवायचं आहे व्लॉगिंगमध्ये म्हणून आले वरती आणि इथून कमाल दिसतंय, मस्त दिसतंय इथून.
प्री वेडिंग किंवा फोटोशूटसाठी आहे ना मस्तच लोकेशन आहे. म्हणजे इथे जर उभे राहून जर केलं ना शूट, क्लास फोटोज येतील मस्त. आणि पूर्ण हे काळ्या दगडाचं जे बॅकग्राऊंड आहे ना, त्यामुळे जर ब्राईट कलरचे कपडे असतील तर सुपर सुपर दिसतील. मस्त इथे बसायला. तर आता आपण ग्रुप सोबत आलोय, त्यामुळे एकटे एकटे फिरायचं नाही, आपल्याला त्यांच्याकडे जावं लागेल, थोडंफार मदत करावी लागेल.
तुम्हाला हा व्हिडिओ इथंपर्यंत जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा.
घाल तू.
घाल तू, होऊ दे खर्चच्या मायला.
घाल तू, घाल. हा.
पाय <laughs> कशी असते. ए इरा,
दे इथे ग्लास दे इथे.
इरा तुझा बर्थडे आहे ना आज, ड्रेस खराब केला तू.
हे बंद झाला.
तर ह्या आमच्या पूर्वा मॅडम.
साध्या भोळ्या सोजवळ.
हा एकदम सज्जन, एकदम सोजवळ, म्हणजे इतका शांत स्वभाव आहे की काय सांगू.
हा, काय सांगू.
हे खूपच गेलो जरा.
जास्त गरम सरवते.
हो.
उडवशील बाहेर.
तर आमचा सगळा कचरा आम्ही सोबत घेतलाय आणि आता आम्ही घेऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे आमची आजची मॉर्निंग इथं झालेली आहे, सेलिब्रेशन पण झाले बर्थडेचं आणि आता आम्ही परत चाललेलो आहे सगळे.